नमस्कार, माझे नाव आराध्या बापूराव खराडे. मी इयत्ता चौथी अमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला युनेस्कोमध्ये निवड झालेल्या बारा किल्ल्यांपैकी एका किल्ल्याची माहिती सांगणार आहे. तो म्हणजे पन्हाळा. पन्हाळा हे ठिकाण कोल्हापूरपासून वीस किलोमीटर अंतर आहे. समुद्रसपाटीपासून नऊशे सत्याहत्तर पॉईंट दोन उंचीवर असलेला हा किल्ला मोहक प्रेक्षणीय स्थळ आहे. येथे तुम्ही तीन मोठ्या इमारती पाहू शकता, ज्याला अंबरखाना म्हणतात. या हा एक धान्याचा कोठार आहे, ज्याला ज्याची धान्य साठवून ठेवण्याची क्षमता पन्नास हजार पाऊंड आहे. याच प्रकारची आणखी एक इमारत आहे, ज्याला सज्जाकोठी म्हणतात. हा किल्ला बाराशे नऊमध्ये राजा भोज यांनी बांधला आहे. शिवाजी महाराजांची आठवण करून देणारा हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. सिद्दी जोहरने शिवाजी महाराजांच्या पन्हाळगडाला चार महिने वेढा दिला होता. पावनखिंड येथे बाजीप्रभू देशपांडे यांनी सिद्दी जोहरला अडवले. त्यामुळे शिवाजी महाराज विशाळगडावर सुरक्षित पोहोचू शकले. शिवाजी महाराजांनी पाचशे दिवस पन्हाळगडावर रहवास केला होता. ब्रिटिशांच्या काळात मराठ्यांचं राज्य असणारा एक रा ब्रिटिशांच्या काळात राजधानी असलेला एक मराठ्यांचा राज्य आहे. माझी विनंती आहे की आपण या किल्ल्यावर रंगरंगोटी करू नये, इतरत्र कचरा टाकू नये, स्वच्छता ठेवावी. धन्यवाद.